नमस्कार प्रेक्षक हो, पारू या मालिकेच्या सहा जानेवारी म्हणजे आजच्या भागात तुम्ही पाहणार आहात. अनुष्काच्या खोट्या जाळ्यामध्ये पस फसून अहिल्याने पारूला तिच्या ब्रँड अँबॅसेडर या पदावरून घालवण्याचा निर्णय घेतलेला असतो आणि त्या जागी ती अनुष्काला घेणार असते. पण हे डिक्लेअर करण्यासाठी आज अहिल्या एक प्रेस कॉन्फरन्स ठेवणार आहे. पण यावेळेत आदित्य बाहेर असतो, त्याच्या माघारीच हा सगळा कार्यक्रम ठरलेला असतो. आता प्रेस प्रेस कॉन्फरन्स चालू होते. घरच्या सगळ्या सदस्यांसोबत पारूलाही तिथे बोलवलेले असते. पारूला तिने घेतलेला डिसिजन बोलण्यासाठी सगळ्यांच्या समोर उभं केलं जातं. पारू ही देवी आईसाठी आणि कंपनीसाठी बोलायला तयार होते. सगळे प्रेसवाले तिच्याकडे कॅमेरा आणि माईक करून उभे असतात. तेव्हाच पारू बोलू लागते. काही कारणास्तव मला खूप मोठा निर्णय घ्यावा लागत आहे, त्यामुळे मी तुमच्या सगळ्यांसमोर हे जाहीर करते की मी किर्लोस्कर ग्रुप ऑफ इंडस्ट्रीचं ब्रँड अँबॅसेडर हे पद सोडत आहे. हे ऐकून सगळ्याच प्रेसवाल्यांना खूप मोठा धक्का बसतो. पण तेवढ्यातच आदित्यची गाडी गेटच्या आतमध्ये येते. आदित्य हे सगळं पाहताना खूप शॉक होतो आणि त्याच्या कानावर पारूने बोललेले हे प्रत्येक शब्द पडतात आणि त्यानंतर तिच्या निर्णयामुळे त्याला खूप वाईट वाटतं. आता तो क्षणाचाही विलंब न करता प्रेस प्रेस कॉन्फरन्समध्ये निघालेला असतो. तेवढ्यातच अहिल्याला एक प्रेस कॉन्फरन्समध्ये विचारला जाणारा प्रश्न असतो की आता तुमच्या कंपनीची नेक्स्ट ब्रँड अँबॅसेडर कोण असणार आहे? तर अहिल्या यावर उत्तर देते की आमची नेक्स्ट ब्रँड अँबॅसेडर ठरलेली आहे. आमच्या किर्लोस्कर ग्रुप ऑफ कंपनीची नेक्स्ट ब्रँड अँबॅसेडर असणार आहे अनुष्का, आमची होणारी थोरली सून. आता हे ऐकून आदित्यचे पाय जाग्यावरच थांबतात. त्याला असं वाटतं की जणू आपल्या पायाखालची जमीनच सरकली आणि तो मोठ्याने काय असं म्हणून ओरडतो. एव्हाना अहिल्याचं लक्ष त्याच्याकडे गेलेले असते. तो पुढे काय बोलायच्या आधीच अहिल्या त्याला हाताने खुणावते आणि शांत बसण्यास सांगते. तसा आदित्य शांत बसतो. पण पण प्रेक्षक हो, अहिल्याने घेतलेला निर्णय तुम्हाला पटला आहे का हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि या मालिकेच्या अशाच डेली अपडेटसाठी आत्ताच बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.